76.55 या आकड्यावरून मी माझी वेट लॉस जर्नी स्टार्ट करते आहे. तर ही वेट लॉस जर्नी माझ्यासाठी सोपी नाही आहे, कारण मला 20 किलो कमी करायचं आहे. म्हणजे थोडं थोडं कमी करायचं असेल 4 किलो 5 किलो तर ते सोपं असतं, पण 20 किलो कमी करणं हे सोपं नाही आहे. तुम्हाला माहिती आहे, मी BMI index असतं, BMI इंडेक्सनुसार जर मला वजन म्हणजे कमी करायचं असेल ना, तर म्हणजे उंचीनुसार तर 53 वगैरे वजन पाहिजे आणि माझं वजन 76 आहे. म्हणजे एक्स्ट्रा वजन इतकं माझं आहे की म्हणजे 20-22 किलो मला कमी करण्याची गरज आहे. तर ते 20-22 किलो कमी करायचं स्टार्ट म्हणजे केलं आहे, मी सुरुवात केली आहे ॲक्च्युली. आणि हे कुठपर्यंत मी कंटिन्यू करू शकेन मला अजिबात माहिती नाही आहे, पण मी जितकं होईल, जितकं जास्त माझ्याच्याने कंट्रोल होईल तेवढं करणार आहे. कारण आणि वेगळं म्हणजे डाएटचं ते मोड आलेले कडधान्य वगैरे हे ॲक्च्युली मला खाणं आवडत नाही, त्यामुळे मी ते खाऊन नाही राहू शकत. आणि माझं पोट अजिबात भरत नाही. जे चपाती भाजी भात आमटी असते ना, हे खाल्ल्याशिवाय माझं अजिबात पोट भरत नाही. त्यामुळे मी नॉर्मल जेवण जेवूनच जर डाएट करायचं असेल तर करू शकते आणि थोडाफार व्यायाम करू शकते. ह्याच्या व्यतिरिक्त मी नाही जास्त काही करू शकत. तर थोडंसं पोर्शन वगैरे कंट्रोल केलं आहे आणि म्हणजे असं मला जरा चमचमीत खाण्याची सवय आहे आधीपासूनच, तर ते मी 1 दिवस, 2 दिवस, 4 दिवस कंट्रोल करेन. 5व्या दिवशी माझ्याच्याने कंट्रोल होणार नाही, कंट्रोल सुटला तर मी पूर्ण सगळं सोडून टाकेन आणि एकदम रेग्युलर जेवायला चालू करायला लागेन. मग हे मला नको आहे ना, म्हणून मग थोडंसं म्हणजे थोडं कमी चमचमीत आणि थोडं जास्त पौष्टिक असं करण्याचा प्रयत्न करते मी. आणि ते मला कधीपर्यंत जमेल, कुठपर्यंत जमेल माहिती नाही, पण माझं गोल आहे की मला ॲटलिस्ट 55 kgपर्यंत कमी करायचं आहे. माझं आत्ता 76.55 आहे. आणि ॲक्च्युली मी एक दिवस म्हणजे मी हा 2 दिवसाचा video टाकला आहे, तर मला जरा जाणवलं की कंट्रोल करण्याने किंवा जेवणाचा पोर्शन कंट्रोल कमी करण्याने होतं आहे वजन कमी. कारण मला कालचा म्हणजे आजचा पहिला सुरुवातीचा आकडा होता 76.55 आणि दुसऱ्या दिवशी सकाळचा आकडा होता 76.30. तर पावशेर <laughs> पावशेर म्हणजे 250 ग्रॅम वजन माझं कमी झालेलं होतं फक्त पोर्शन कंट्रोल करण्याने. आणि हेच जर मी कंटिन्यू केलं डेली, अगदी 250 ग्रॅमच होईल असं काही नाही, कधी 100 ग्रॅम होईल, कधी 200 ग्रॅम होईल, पण जे काही थोडंफार कमी जास्त होत राहील ते कंटिन्यू करून मला 55पर्यंत पोहोचायचं आहे, हे माझं ध्येय आहे. तर ते मला ट्राय करायचं आहे. मोस्ट ऑफ the मी जितकं जास्त होईल तेवढं ट्राय करणार आहे. मला चहा सकाळ संध्याकाळ घ्यायची सवय आहे, तर आता आहे म्हणणार नाही मी, होती, कारण 2-3 दिवसापासून मी अजिबात चहा पिलेला नाही आहे. आणि जसं जसं पुढं जाईल ना तसं तसं माझी चहा प्यायला इच्छा पण होत नाही आहे. पहिले 2 दिवस खूप त्रास झाला, असं सारखं सारखं ना साखरेच्या डब्यावर, चहा पावडरच्या डब्यावर माझं लक्ष जात होतं की चहा करू का, थंडी वाजते, थंडीचे दिवस आहेत, करूया चहा.
पण मी खूप कंट्रोल केला आणि नाही केला, म्हणजे कंट्रोल केलं मी स्वतःवर की नाही करायचं आहे मला चहा, नाही बनवायचा आहे किंवा साखरेचं काही खायचं नाही आहे. तर मी परवापासून तर साखरेचं काही खाल्लेलं नाही आहे, बऱ्यापैकी कंट्रोल केला आहे. आणि हे मी बनवलं होतं वांग्याचं भरीत. हे असं मी म्हटलं ना, थोडं हेल्दी पण चमचमीत पण अशा गोष्टी मला खायची सवय आहे. हे मी बनवणार आणि तुमच्यासोबत रेसिपी पण शेअर करत जाईन मी, असं काहीतरी वेगळं करते त्यावेळेस. तर वांग्याचं भरीत बनवलं तर रेसिपी तुम्ही बघितलं असेल, कारण ही रेसिपी प्रत्येकाची वेगळी असते. कोणी फोडणी न देता वांग्याचं भरीत करतं, कोणी फोडणी देऊन करतं. तर मी अशा पद्धतीने करते. मला जर असं कच्चं वगैरे वाटतं, म्हणजे कांदा आणि वांगं कच्चं कच्चं खाल्ल्यासारखं वाटतं, मला ते आवडत नाही, म्हणून मी अशी फोडणी वगैरे देऊन करते आणि शेंगदाण्याचं कूट वगैरे घालून करते. तर तुम्ही एकदा रेसिपी ट्राय करणार असाल तर नक्की करू शकता. खूप छान टेस्ट लागते आणि एकदा खाल्ला ना तुम्ही तर तुमची पद्धत बदलून ह्या पद्धतीने बनवाल. आणि हा दुसऱ्या दिवशीचा मी video शेअर केला आहे. 76.30 झालेलं वजन तर कमी होतं आहे, म्हणून मला जरासा उत्साह पण आला आहे की आपण हे करू शकतो. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा माझे पुढचे video बघण्यासाठी.